परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सूटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
अहो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.
महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा वाडिया पार्क या ठिकाणी 29 जानेवारी ते 2 फेब्रुवारी या कालावधीत पार पडत आहेत. यासाठी आमदार संग्राम जगताप यांच्या अध्यक्षतेखाली नियोजन बैठक पार पडली. वाडिया पार्क मैदानात पहिल्यांदाच 67वी राज्य अजिंक्यपद आणि महाराष्ट्र केसरी स्पर्धा होणार आहे. तरी 13 जानेवारीला केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ यांच्या हस्ते मैदानाच्या कामाचं भूमिपूजन सकाळी 10 वाजता होणार आहे. अहिल्यानगर जिल्हा हा कुस्तीपटूंचा जिल्हा म्हणून ओळखला जातो. नवीन कुस्तीगीर निर्माण करण्यासाठी त्यांना चांगल्या दर्जाच्या सुविधा आणि मार्गदर्शन देण्यासाठी वाडिया पार्क मैदानामध्ये आंतरराष्ट्रीय दर्जाचं मैदान निर्माण होणार आहे. महिलाही आता क्रीडा क्षेत्रामध्ये नावलौकिक मिळवत असून श्रीगोंदा तालुक्यातील भाग्यश्री फंड या कन्येनं नॅशनल कुस्ती स्पर्धेत बाजी मारली असून आपल्या जिल्ह्याला नावलौकिक मिळवून दिलाय, असं आमदार संग्राम जगताप यांनी सांगितलंय.
महाराष्ट्र केसरी अजिंक्यपद स्पर्धा ही 29 जानेवारी 2025 ते 2 फेब्रुवारी 2025 ही 5 दिवस संपन्न होणार आहे आणि त्याच्या मैदानाच्या भूमिपूजनाकरता 13 तारीख निवडलेली आहे आणि 13 तारखेला या देशाचे सहकार व उड्डाण मंत्री सन्मान्य मुरलीधर अण्णा मोहोळ की जे या कुस्तीगीर संघाचे महाराष्ट्र राज्याचे उपाध्यक्ष आहेत, ते स्वतः या कार्यक्रमाला भूमिपूजनाकरता वेळ देणार आहेत आणि त्याच्याकरता आपल्या सर्वच खेळाडू बंधू भगिनींनी, विशेषतः क्रीडाप्रेमी बंधू भगिनींनी या कार्यक्रमाला उपस्थित राहावं आणि या संपूर्ण स्पर्धेच्या नियोजनाकरता आम्ही तयारी सुरू केली आहे. ही महाराष्ट्राची स्पर्धा आहे, पण या स्पर्धेचं वेगळं वैशिष्ट्य आहे की महाराष्ट्राची कुस्ती स्पर्धा ही देशभरामध्ये गाजत असते आणि त्यामुळे निश्चित महाराष्ट्र केसरी म्हटलं तर सर्वात मोठी स्पर्धा ही राज्य दृष्टिकोनातून असते, पण हिची चर्चा, या स्पर्धेचं एक वेगळा मान हा देशभरामध्ये आहे. त्यामुळं संपूर्ण देशाच्या कुस्तीप्रेमांचं लक्ष या स्पर्धेकडे असणार आहे. त्यामुळं आपण सर्वच आपल्या अहिल्यानगर जिल्हावासियांनी असेल किंवा शहरवासियांनी असेल या स्पर्धेकरता आपण यावं. एक चांगली एक क्रीडा स्पर्धा ही आपल्याला पाहायला मिळणार आहे.
यावेळी पैलवान अनिल गुंजाळ, जिल्हा क्रीडा अधिकारी आमसिद्ध सोनलकर, क्रीडा अधिकारी ज्ञानेश्वर खुरांगे, काका शेळके, युवराज करंजुले, अभिजित खोसे, सुरेश बनसोडे, संभाजी पवार, दिलीप पवार, वैभव ढाकणे, संतोष ढाकणे यांसह अनेकांची उपस्थिती होती. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar.
लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल 98814 73753.